या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ज्येष्ठ सिने अभिनेते आणि वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात सदिच्छा भेट दिली. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या आवारात सयाजी शिंदे यांनी वृक्षारोपण केलं. यावेळी तरुणाईला व्यायामाला आपलंसं करीत रात्रीचे मित्र सोडा आणि सकाळचे मित्र जोडा असा संदेश देत केंद्र सरकारचं नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या तसंच सांगली जिल्हा पोलीस दलाच्या अंमली पदार्थ विरोधी उल्लेखनीय कारवाईचं कौतुक करत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक प्रवीण गिल्डा तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचं विशेष अभिनंदन करत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाचा अभिनेते सयाजी शिंदे यांनी सत्कार केला. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकानं वेळोवेळी कारवाई करत नशाखोरी आणि अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगानं पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रभावीपणे छापा कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केली होती. अंमली पदार्थ विरोधातील सातत्यपूर्ण उत्कृष्ट कारवाईची पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी दखल घेत महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमात महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी अंमलदार सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या पथकाचं विशेष प्रशस्तीपत्रक देऊन त्यांना सन्मानित केलं होतं.
सांगलीच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशननं खूप चांगलं काम केलं आहे. संदीप घुगे SP साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे आणि मुख्य म्हणजे गांजा पकडला आहे आणि त्या मी पहिल्यांदाच नावं ऐकतो असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलंही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्याचं नुकसानच होणार ना. त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं काही कारणच नाही. तर नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा, आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा, नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल, बाकीचं कोणी जबाबदार नाही. लवकर हार्ट अटॅक येऊन मराल, म्हणून तर व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा, सकाळचे मित्र निवडा, मग व्यायाम चांगला कराल. व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची, ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही. चांगल्या उठा, दंड बैठका मारल्या की बस होतं, सुदृढ शरीर राहतं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.